माननीय श्री प्रकाश आंबेडकर, वंचितचे नेते, यांनी एक पत्रकार परिषद घेतली आणि ते पाहिल्यानंतर मला धक्काच बसला. श्रीकृष्णाच्या आयोगाच्या माध्यमातून आमच्या चांदिवलीचे उमेदवार nasimkhan यांनी हा श्रीकृष्ण आयोग लागू करावा अशी मागणी केली आणि या मागणीच्या माध्यमातून आमचं दैवत, आमचं श्रद्धास्थान shivsena प्रमुख हिंदू हृदय सम्राट balasahebthackeray आणि त्यावेळचे आमचे कैलासवासी नेते मधुकर सरपोतदार आणि आमचे कट्टर 19 शिवसैनिक ज्यांनी हिंदुत्वासाठी लढले, या लोकांना जेलमध्ये टाकावं, त्यांना अटक करावी असं nasimkhan यांनी सुप्रीम कोर्टात मागणी केली. आणि ही सर्व बातम्या ऐकल्यानंतर मला धक्काच बसला की ज्या चांदिवलीमध्ये महाआघाडीचा उमेदवार आहे त्या उमेदवाराने आमच्या बाळासाहेबांना अटक करण्यासाठी मागणी केलेली आहे आणि तोच उमेदवार आज या चांदिवलीमध्ये महाआघाडीच्या माध्यमातून शिवसैनिकांची मतं मागतोय. हे एक धक्कादायक बातमी आहे आणि हे कुठलाही शिवसैनिक आम्ही सहन करणार नाही की ज्यांनी आमच्या बाळासाहेबांना जेलमध्ये टाकण्याची भाषा केली, ज्यांनी आमच्या बाळासाहेबांना अटक करण्यासाठी सुप्रीम कोर्टात गेला, अशा बाळासाहेबांच्या विरोधात असणारा हा आघाडीचा उमेदवार हा चांदिवलीमध्ये कुठलाही शिवसैनिक, बाळासाहेबांनी जे आम्हाला एक वाक्य दिले, गर्व से कहो हम हिंदू है, गर्व से कहो हिंदू म्हणणारे कुठलाही शिवसैनिक असो या हिंदू म्हणणारा कार्यकर्ता असो, या ठिकाणी अशा नसीम खानला जो बाळासाहेबांच्या आमच्या विरोधात गेला, बाळासाहेबांना जेलमध्ये टाकण्याची भाषा केली, शिवसैनिकांना जेलमध्ये टाकण्याची भाषा केली, अशा या उमेदवाराला कुठलाही शिवसैनिक, हिंदूवादी बोलणारा एकही मतदार ह्याला मतदान करणार नाही. अशा बाळासाहेबांच्या विरोधात असणारा, शिवसेनेच्या विरोधात असणारा या उमेदवाराला चांदिवलीतूनच नव्हे या mumbai शहरातून हद्दपार करावं अशी माझी सर्व शिवसैनिकांना बाळासाहेबांनी दिलेलं वाक्य गर्व से कहो हम हिंदू है हे बोलणाऱ्यांना माझी विनंती आहे की आपण हा बदला घेण्याची वेळ आहे. बाळासाहेबांच्या विरोधात ज्यांनी सुप्रीम कोर्टात अटक करावी अशी जी मागणी केलेली आहे याचा बदला घेण्याची वेळ आहे. आपली श्रद्धा, आपली भक्ती बाळासाहेबांच्या चरणावर जी आहे, या भक्तीने, या भगव्या शक्तीने या चांदिवलीमध्ये बाळासाहेबांच्या विरोधात ज्यांनी आवाज उठवला त्या नसीम खानचा बदला घ्यावा अशी या ठिकाणी मी आपल्या सर्वांना विनंती करतो.